आषाढ महिन्यामध्ये आपण तळणीचे पदार्थ करतो, त्यापैकी एक पारंपरिक रेसिपी म्हणजे कापण्या। आज आपण तयार करणार आहोत गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या खुसखुशीत कापण्या। कापण्या कडक होऊ नयेत म्हणून ह्या 2 चुका आपल्याला टाळायच्या आहेत। ह्या 2 चुका कुठल्या हे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका। चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया। Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे। इथे मी पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे। वाटी मी ही सेट केलेली आहे प्रमाण घेण्यासाठी, कुठलीही तुम्ही 1 वाटी घेऊ शकता। आता हे पाणी जे आहे ते आपल्याला उकळून घ्यायचं आहे। उकळल्यानंतर गॅस बंद करायचा। पाणी 1-2 मिनिटं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि यानंतर गरम पाण्यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे। त्याच वाटीने मी हा गूळ घेतलेला आहे। गूळ मात्र आपल्याला बारीक किसून घ्यायचा आहे आणि गुळाला पाण्यामध्ये आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे। तर इथे 5 मिनिटांमध्ये गूळ चांगला विरघळून होतोय। तर आता पूर्वी काय करायचे, पाणी आणि गूळ एकत्र करायचे आणि मग पाण्याला उकळी काढायची। त्यामुळे काय व्हायचं, गुळाचा पाक व्हायचा आणि म्हणून आपल्या कापण्या ज्या आहेत त्या कडक व्हायच्या, अगदी तोडता येत नव्हत्या, इतक्या कडक व्हायच्या। त्यामुळे ही चूक टाळा, तर गुळाचा पाक होऊ द्यायचा नाहीये। यानंतर एक परातीमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। तर हे गव्हाचं पीठ जे आहे ते आपण 2.5 वाटी पीठ घेणार आहोत। त्याच वाटीने आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे। 2.5 वाटी हे पीठ घेतलेलं आहे। यामध्येच आता आपल्याला बेसन घालायचं आहे पाव वाटी, त्याच वाटीने मोजायचं आहे पाव वाटी आणि यानंतर बारीक रवा घ्यायचा आहे पाव वाटी। बारीक रवा नसेल तर मिक्सरला 1-2 वेळा फिरवून घ्यायचं। यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। अर्धा चमचा इथे मी वेलची पूड घेतलेली आहे, 1 चमचा इथे बडीशेप पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा इथे आपण जायफळ किसून घालणार आहोत। तर इथे मी हे किसून घेतलेलं आहे। आता हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे। एकत्र केल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालायचं आहे। तर यासाठी इथे मी आता तूपच घेते आहे, साजूक तूप घेतलेलं आहे, 3 चमचे बरोबर घेतलेलं आहे। आता याऐवजी तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल, मात्र मात्र तेल किंवा तूप हे कडकडीत गरम करून मोहन घालायचं नाहीये, तर ते फक्त गरम करायचं आहे। तर ही दुसरी चूक आपल्याला टाळायची आहे। बघा इथे मी नुसतं गरम केलेलं हे तूप आहे, तेल तुम्ही कच्चं घातलं तरी सुद्धा चालू शकतं। तर तुमची ही जी कापणी आहे ती खुसखुशीतच तयार होईल। आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। हाताने अगदी चोळून चोळून व्यवस्थित आपण ह्याला मिक्स करून घेऊया। आता तुपाचं मोहन जर बरोबर असेल तर ह्याची अशी मुठ्ठी तयार होते। बघा तर आपलं हे तुपाचं मोहन जे आहे ते व्यवस्थित आहे. आता यामध्ये गुळाचं जे पाणी आहे ते थंड करून आपल्याला घालायचं आहे. तर थोडं थोडं करूनच घालायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे ते, कारण गुळामध्ये काही वेळेला कचरा असू शकतो, त्यामुळे मग हे गाळून घ्यायचं. आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला अगदी घट्टही नाही आणि अगदी सैलही नाही असं तयार करायचं आहे. तर आता मी दुसऱ्यांदा हे गुळाचं पाणी घालते. असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळत मळत हा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर पूर्वी जेव्हा ह्या कापण्या तयार करायचे तेव्हा फक्त गव्हाचं पीठ आणि बेसनच वापरायचे. तर आता आपण इथे रवा वापरला आहे. रवा वापरल्यामुळे कापण्या ज्या आहेत त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. तर ही टीपसुद्धा महत्त्वाची आहे. आता उरलेलं जे गुळाचं पाणी आहे ते सगळं पाणी मी घेतलेलं आहे. बघा, हे पाणी मी संपवलेलं आहे आणि आता हा व्यवस्थित गोळा तयार होणार आहे. तर पीठ आणि गुळाचं पाणी ह्याचं प्रमाण एकदम परफेक्ट इथे मी घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित हे पीठ तयार होणार आहे, अगदी घट्टही नाही आणि अगदी सैलही नाही, अगदी मऊसूद असा हा गोळा तयार होणार आहे. तर इथे चांगलं मळून मळून घ्यायचं, म्हणजे ह्याचे काठ जे आहेत ते कमी फुटतील. आता इथे हे पीठ जे आहे मी चांगलं मळून मळून घेतलेलं आहे, ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि पीठ बघा एकदम स्मूथ तयार झालेलं आहे, बिलकुल कडक नाही आहे. आता ह्याला 10 मिनिटं आपण झाकून ठेवू, कारण आपण रवा घातलेला आहे याच्यामध्ये. आता 10 मिनिटांनंतर हे पीठ पुन्हा एकदा आपण चांगलं मळून घेऊ आणि ह्यातला एक गोळा आपण काढून घेणार आहोत. बाकीचं पीठ जे आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे पीठ बघा एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे, म्हणजे जे गुळाचं पाण्याचं प्रमाण जे होतं ते परफेक्ट होतं. थोडं एक चमचा इकडे तिकडे तुमच्या बाबतीत होऊ शकतं, मात्र हे प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट आहे. आता हा एक गोळा काढून घेतला आणि आता आपण ह्याला लाटून घेऊया. तर इथे बघा, हे लाटताना तुम्हाला जाणवत असेल का हे पीठ किती स्मूथ आहे, शिवाय हे पोलपाटाला चिकटत नाहीये, त्याच्यामुळे हे पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट आपण तयार करून घेतलेलं आहे. आता याची एक पोळी लाटून घेऊया. चपाती लाटून घेतो आपण, त्यापेक्षा थोडंसं हे जाड ठेवायचं आहे. आता बघा, हे लाटून घेतल्यानंतर यावर आपल्याला खसखस घालायची आहे. तर इथे मी 1 चमचा खसखस घेतलेली आहे आणि तुम्हाला जर हवं असेल तर दोन्ही साईडने तुम्ही ही खसखस वापरू शकता किंवा मग एक साईडने देखील घालू शकता. खसखस घातल्यामुळे दिसायला सुंदर दिसतं आणि खायलाही चवदार होतंय. तर इथे दोन्ही साईडने मी ही खसखस वापरलेली आहे. खसखस घातल्यानंतर लाटणीने त्याला चांगलं दाबून घ्या, म्हणजे मग खसखस निघणार नाही. आता ही पोळी जी आहे ती मी लाटून घेतलेली आहे आणि किती जाड आहे ती तुम्हाला दाखवते. आता याच्या आपण कापण्या तयार करून घेऊया. तर इथे आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारात हव्या आहेत त्या आकारात तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. किती लहान मोठ्या हव्यात तशा तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. चला तर मग इथे मी हे व्यवस्थित आता कट करून घेते आहे तिरकस आकारामध्ये.
ह्या कापण्या मस्त अशा खुसखुशीतच तयार होणार आहेत. तर बघा, मस्त अशा ह्या कापण्या आपल्या तयार होत आहेत. आपल्या ह्या ज्या पारंपरिक रेसिपी आहेत त्या अतिशय पौष्टिक आहेत, पण सध्या त्या लोप पावत चाललेल्या आहेत. तर ह्या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही नक्की ह्या रेसिपी ट्राय करा, अगदी मस्त लागतात ह्या कापण्या. आता ह्याचे छोटे जे भाग आहेत तो मी काढून टाकलेला आहे बाजूचा आणि इथे बघा ह्या मस्त अशा कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सर्व कापण्या तयार करून घेऊया. नंतर आपण ह्याला तळून घेणार आहोत. तळण्यासाठी आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता तेल कितपत गरम करायचं, तर इथे मी एक गोळा घातलेला आहे. हा गोळा जो आहे पिठाचा तो बऱ्याच वेळाने वरती यायला लागलेला आहे, म्हणजे तेल जे आहे ते मध्यम स्वरूपाचं गरम झालेलं आहे आणि असंच तेल आपल्याला हवं आहे. खूप कडक तेल केलं तर ह्या कापण्या ज्या आहेत त्या लगेचच वरून काळ्या पडतील आणि आतून कच्च्या राहतील आणि मग त्या वातड तयार होतील. तसं होऊ नये त्यामुळे हे तेलाचं तापमान फार महत्त्वाचं आहे. सुरुवातीला सांगितलेल्या 2 चुका टाळल्या म्हणजे आपल्या कापण्या ह्या खुसखुशीतच होतील असं नाही, तर तळताना देखील त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. एकदम मध्यम आचेवर व्यवस्थित तापमानावर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत, तरच त्या व्यवस्थित खुसखुशीत तयार होतील. शिवाय त्याला रंगही खूप छान येईल. आता बघा, बिस्किटासारखा हा रंग आल्यानंतर लगेचच ह्याला काढून घ्या. खूप काळपट केल्या तरीसुद्धा त्या कडक होतील, त्यामुळे व्यवस्थित असा बिस्किटासारखा रंग आला तर लगेचच ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा मी काढून घेतलेल्या आहेत. आता याच पद्धतीने आपल्याला सेकंड बॅच पण तयार करून घ्यायची आहे. एक एक सुट्टी सुट्टी करून आपण ही कापणी ह्यामध्ये घालायची आणि मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. सतत हलवत राहायचं आहे ह्याला. बघा, चांगला बिस्किटासारखा रंग आला की लगेचच ह्याला काढून घ्या, खूप डार्क कलर करू नका. तर अशा मस्त खुसखुशीत कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आषाढ महिना चालू झाला की तुम्ही लगेचच ही रेसिपी ट्राय करून बघा, तुमच्या पण अशा कापण्या 100% खुसखुशीतच तयार होतील. सगळ्या कापण्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.